नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. गुजरातवर आणि राजस्थानच्या मध्यभागावर तयार झालेलं हे डिप्रेशन याने या दोन्ही राज्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण केली आहे. त्याच वेळेस आपण बघतो तर महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये सुद्धा पावसास अनुकूल ढग आहेत. वातावरण बदलण्यासाठी अजून थोडा कालावधी लागणार असल्यामुळे सध्या 3-4 दिवसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. आपण सध्याच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पावसास अनुकूल स्थिती रात्री तयार झालेली आहे आणि यापुढे जे काही कमी दाब निर्माण होतील ते बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे. साधारण या भागामध्ये ते निर्माण होतील आणि या मार्गे ते महाराष्ट्राच्या दिशेने सरकू शकतात असा अंदाज आहे. JFS मॉडेलने काही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. कोकण किनारपट्टीला, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडी ढगाळ वातावरण राहील. स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. मात्र पूर्व विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता JFSने व्यक्त केली आहे. 10 तारखेला मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ पावसाचं वातावरण 11 तारखेला तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. 12 तारखेलाही पूर्व विदर्भाच्या भागात किंवा थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेला थोडं पूर्व मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाचं वातावरण असणं अपेक्षित आहे. याच भागात 14 तारखेलाही JFS मॉडेलने पावसाचं वातावरण दाखवलं आहे. मात्र दरम्यानच्या काळात कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 15 तारखेला मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भाचा पूर्व भाग साधारण हे JFS मॉडेलचा अंदाज आहे. जोरदार पावसाची प्रणाली ही पश्चिम महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा, विदर्भ अशी 16 तारखेला राहण्याची शक्यता आहे. सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज JFSने 17ला दिला आहे. सर्वदूर पावसाचं वातावरण साधारण एक 18 तारखेला असण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे. आपण पुढे जर काही दिवसाचा अंदाज तपासला तर साधारण 10 तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच थोडं पूर्व मराठवाडा, 11 तारखेलाही पूर्व मराठवाडा आणि विदर्भ आणि मग हळूहळू थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात हे वातावरण सरकणार आहे. मात्र आपण जसं 13 तारखेकडे जातो तसं हे महाराष्ट्रामध्ये जास्त प्रभाव निर्माण करत आहे. आणि आपण जर बघितलं तर 17, 18, 19, अगदी पुढं 20, 21 असं हे वातावरण आपण जेव्हा सरकवतो तेव्हा आपल्या लक्षात येतं आहे की महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहेच, परंतु त्याचा प्रभाव जो आहे तो पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा राहणार आहे. परंतु सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती या दरम्यान तयार होईल असा अंदाज आहे. आपण बघतो भारताच्या सर्व राज्यांपेक्षा या ठिकाणी आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होत आहे. ECMW मॉडेलचा अंदाज आपण जर बघितला तर पूर्व विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आज असण्याची शक्यता आहे. 10 तारखेला आपण बघतो की पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण राहणार. यामध्ये नांदेड, लातूर पूर्व भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात हा पाऊस असणार आहे. 11 तारखेला तसं वातावरण याच भागात आहे. थोडं विदर्भाच्या पश्चिमी भागाकडे हे वातावरण सरकेल. 12 तारखेला थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि संपूर्ण विदर्भात वातावरण सरकण्याची शक्यता आहे. आपण 13 तारखेला बघतो की याची तीव्रता वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्रात देखील पावसाला सुरुवात होईल. मात्र मराठवाडा आणि विदर्भात याची तीव्रता अधिक असेल. मेघगर्जनेसह विजांच्या गडगडासह पाऊस या ठिकाणी असणार आहे. 14 तारखेपासून आपण सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज ECMWF मॉडेलचा बघतो आणि मोठे पाऊस या दरम्यान होणार आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांची पावसाची गरज ज्या भागात शिल्लक आहे ती पूर्ण होईल. 15 तारखेला याची तीव्रता थोडी दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण म्हटलं तरी चालेल, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, उत्तर महाराष्ट्र इथे तीव्र असणार आहे. कारण गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेलं कमी दाबाचं क्षेत्र जसं मेमध्ये महाराष्ट्रावर प्रभावी ठरलं होतं त्याच पद्धतीने हे प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी संपूर्ण सातारा, पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या विभागात पावसाचा जोर असणार आहे.
16 तारखेलाही या भागात पावसाचा जोर कायम असेल. 17 तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 18 तारखेला कोकणातील पाऊस थोडा कमी व्हायला लागेल, परंतु मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा पूर्व भाग, पूर्व पश्चिम महाराष्ट्र या भागात पाऊस असणार आहे. 19 तारखेला पुन्हा एकदा थोडं पूर्व मराठवाडा, विदर्भात पाऊस सरकतोय. 20 तारखेला याच भागात पाऊस असेल. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी होणार आहे. 21 तारखेला मात्र पावसाचा प्रभाव हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. 22 तारखेपासून आपल्याला राजस्थानच्या या पट्ट्यामध्ये पाऊस कमी होताना दिसतोय, परंतु कालच्या तुलनेत आज या ठिकाणी वातावरण आहे. 22-23ला राजस्थानमधील पाऊस उघडायला सुरुवात होते आहे. त्यामुळे आपण दिलेला अंदाज जो 23 तारखेपासून आहे त्याला महत्त्व प्राप्त होणार आहे. त्यामुळे परतीचा पाऊस हा साधारण 20-22 तारखेपासूनच त्याला वातावरण निर्माण होईल आणि साधारण एक 4-5 दिवसानंतर हवामान खात्याकडून या ठिकाणी मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाल्याची घोषणा केली जाईल. महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 14 तारखेपासून तर किंवा 13 तारखेपासूनच आणि 23 तारखेपर्यंत तुफान पाऊस होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप आहे. 10 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याचा पूर्व भाग, थोडं पश्चिम महाराष्ट्र वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. 11 तारखेला पूर्व मराठवाडा, विदर्भ, थोडं पश्चिम महाराष्ट्र वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. एक चक्राकार स्थिती विशाखापट्टणम, विजयवाडा मार्गे महाराष्ट्राकडे सरकणार आहे. त्यामुळे 12 तारखेपासूनच विदर्भ, मराठवाड्याच्या बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस सुरू होणार आहे. या पावसाची व्याप्ती महाराष्ट्रामध्ये 13 तारखेपासून वाढेल. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस होईल. सोलापूर, लातूर, धाराशिव किंवा विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस असणार आहे. महाराष्ट्रात मोठे पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात 14 तारखेला बघायला मिळू शकतात, कारण ती चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर प्रभावी असणार आहे. 14 तारखेला रात्री देखील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. कोकणात त्याचा जोर थोडा कमी राहील. 15 तारखेला मात्र आपण दिवसभरासाठी कोकणात पावसाचा जोर बघतो. पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाचा जोर असणार आहे दुपारपर्यंत. दुपारनंतर हा पावसाचा प्रभाव मराठवाड्याकडे सरकत राहणार आहे. दरम्यानच्या काळात 15 तारखेला रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण पहिल्यांदा घाटमाथ्यावर आणि पर्जन्य छायेच्या प्रदेशात 14, 15, 16 जोरदार पाऊस बघतो. आपण दररोज रात्री मराठवाडा विदर्भाच्या दिशेने, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पाऊस तयार होणार आहे ते बघितलेला आहे रात्रीच्या व्हिडिओपासून. 17 तारखेलाही पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी राहणार आहे. 18 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस आहे. 19 तारखेलाही मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ पावसात जोर राहणार आहे. पूर्वा नक्षत्राचा प्रभाव संपून उत्तरा नक्षत्राचा प्रभाव सुरू होतोय आणि उत्तरा नक्षत्रातला हा पाऊस आहे, त्यामुळे उत्तरा नक्षत्रात बहुतांश ठिकाणी भरपूर पाऊस होणार आहे महाराष्ट्रामध्ये. 20 तारखेला आपण बघतो पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसात जोर राहणार आहे. साधारण 20-21 तारखेपासून कोकण घाटमाथ्यावरचा पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. पुन्हा थोडं लातूर आणि नांदेडकडे किंवा पूर्व विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस सरकणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पाऊस सरकणार आहे. थोडं स्थानिक वातावरण 22 तारखेलाही आहे. पाऊस दक्षिण भारताकडे सरकतोय. राजस्थानच्या या भागातील पावसाचं वातावरण कमी होत आहे 21 तारखेला. 22 तारखेला त्याचा प्रभाव आणखी कमी होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.